जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज तेवीस तारखेला टोमॅटोचे बाजारभाव कमी झालेले आहेत. साधारण पाचशे ते सहाशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज बाजार कमी झाल्यामुळं शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर काही प्रमाणामध्ये नैराश्य पाहायला मिळतंय. तर आपण दादांशी बोलूया. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. मुंबईला.
मुंबईला घ्यायला आले. काय भाव घेताय?
टमाटर आहे पाचशे, सहाशे, आठशे,
पाचशे, सहाशे, सातशे.
सातशे.
कुठली व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत. आर्यमान.
अरे मला आहे पाचशे, सहाशे.
नवीन कुठली बाजीराव आली ती?
हा
नवीन एक व्हरायटी आली ना बाजीराव?
हॅलो, ते नाही आले माझे.
माहीत नाही. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे कमी झाल्यामुळे शेतकरी वर्ग सुद्धा नाराजी व्यक्त करतोय. नारायणगावच्या मार्केटमध्ये दूरवरचे शेतकरी टोमॅटो विक्री करायला येत असतात. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. नागरगाव, शिरूर तालुका.
शिरूर तालुका. काय भाव मागतात आज?
आज मागतायत पाचशे, सहाशे, साडेसातशे, पावणे आठशे पर्यंत गेलेले.
पावणे आठशे पर्यंत कुठली व्हरायटी गेली?
आर्यमान व्हरायटी, मेघदूत.
आर्यमान मेघदूत.
हो
सरासरी पाचशे ते सातशे बाजारभाव, साडेसातशे पर्यंतचा बाजार.
हो, साडेसातशे मी मागतो. हो,
कुठली व्हरायटी आपली?
आपली आर्यमान आहे.
आर्यमान. किती लागवड आहे?
एक अर्धा पावणे एकर आहे.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
एक अडीचशे कॅरेट गेले.
अडीचशे गेले.
हो, अजून एक अडीचशे तीनशेच्या आसपास जायला पाहिजे.
अजून किती जातील? यंदाचा सीझन कसा गेला?
सीजन बरा आहे बरं का, पण आता थोडंसं माल वाढल्यामुळं कमी झाले.
आवक वाढली.
हा, आवक वाढल्यामुळं थोडंसं कमी झाले.
बरोबर. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
वडगाव आहे.
कुठली व्हरायटी?
मेघदूत.
काय भाव मागतायत?
साडेपाचशे.
साडेपाचशे मागतायत. काय अपेक्षा?
आठशे रुपये.
काय एकरी खर्च किती येतो?
एकरी सव्वा लाखापर्यंत आलाय आता बरोबर.
सव्वा लाखापर्यंत. टोमॅटोला प्रादुर्भाव कुठला? रोगांचा प्रादुर्भाव?
करप्या करप्या करप्या.
करपा, काळा डाग वगैरे, तिरंगा.
तिरंगा पण भरपूर आहे.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काहीच नाही.
काही सूचना नाही.
मार्केट कमिटीला सूचना म्हणजे जे शौचालय आहे प्रामुख्याने त्याची थोडीशी वाढ केली पाहिजे त्याच्यामध्ये.
शौचालय वाढवलं पाहिजे.
शौचालय वाढवले पाहिजे आणि बाकी तर हा जास्त आहे, गरज आहे.
बरोबर आहे. शेतकरी खूप जास्त येत आहेत, शौचालयाची गरज आहे. तुमची सूचना योग्य आहे. बाजार समिती या संदर्भात दखल घेईल आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया. जर आपण बाबांशी बोलूया.
काय
माल एक नंबर माल आहे. जरा भाई साहब जरा कुछ रेट अच्छा बताओ. दादा नमस्कार हो, कुठून आले?
लोणी लांबणी.
लोणी दामणी. काय भाव मागतायत?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. थोडा शेवटचा आहे का?
नाही, अजून होईल एक दोन.
अजून एक दोन तोडे होतील. बरोबर आहे. थोडेसे बाजारभाव कमी झालेले पाहायला मिळत आहेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज टोमॅटोचे बाजारभाव थोडेसे कमी झालेले आहेत. साधारण पाचशे ते सातशे पर्यंतचा बाजारभाव मिळतोय. त्यामुळे शेतकरी थोडेसे काही प्रमाणात नाराजी व्यक्त करतायत. एक नंबरचा माल असतानाही बाजार थोडी आवक वाढल्यामुळे थोडेसे बाजार घटलेत. बाबा नमस्कार, कुठून आले?
बाबा नमस्कार. आम्ही बोटा.
बोटा.
हो.
कुठली व्हरायटी आहे?
योग्य पस्तीस. योग्य पस्तीस.
योगी पस्तीस.
हो.
थांबा एक मिनिट, आपण जरा यांच्याशी साहेबांशी बोलूया. व्यापारी साहेबांचं काम म्हणजे गोलब साहेब एकदम एवन माणूस आहे. साहेब, आज काय बाजारभाव आहे?
बाजारभाव त्या चारशे पासून सहाशे साडेसहाशे पर्यंत.
चारशे ते साडेसहाशे. बाजार थोडे कमी झाले.
बाजार कमी झाले थोडे, नाशिक पट्ट्यात माल वाढले.
नाशिक पट्ट्यात माल वाढले का? आता नवीन व्हरायटी कुठली? बाजीराव आली, एकशे आठ आहे.
ते नाही एवढे चालणार, मेघदूतच चालेल.
अशा मेघदूतच चालेल. बाजार अजून कमी होतील काहीच राहतील?
थोडेफार कमी होऊ शकतात अजून.
अजून थोडेफार कमी होऊ शकतात. तर आपण बाबांशी बोलूया. बाबा, कुठली व्हरायटी आपली?
योग्य पस्तीस बाबा.
किती कितवा तोडा आहे?
यो दुसरा दोडा आहे.
आतापर्यंत किती क्रेट गेले?
आतापर्यंत तर शंभर एक गेलेत.
टोमॅटोला काय कुठला व्हायरस वगैरे काहीच नाही.
व्हायरस वगैरे तसं काही नाही. हो, पण बाजार भाव नाही त्या पद्धतीचा.
तर बाजारात जरा कमी झालेले पाहायला मिळतात.
हा ना, बाजार भाव त्या पद्धतीचा नाही ना. बाजार भाव एकदम कमी आहेत.
मार्केट कमिटीला काय सूचना?
सूचना तेच जरा बाजार भाव देवा शेतकऱ्यांना. हा बाजार भाव देवा.
बाजारभाव दिला पाहिजे अधिकचा.
आता चार लाख खर्च आहे माझा एवढ्या मानवाला.
चार लाख खर्च आहे.
हो, चार लाख रुपये, पंधरा हजार काडी, चार लाख खर्च झालेला आहे. तर अशा बाजारभावामध्ये जर चार लाख माझा खर्च सुद्धा सुटणार नाही.
खरं आहे.
हो.
मार्केट कमिटीनं, व्यापाऱ्यांनी, आडतदारांनी याबाबतची दखल घेण्याची आवश्यकता आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये अधिकचा बाजारभाव शेतकऱ्यांना मिळत असल्यामुळं शेतकरी बांधव या ठिकाणी अधिकचा बाजारभाव मिळेल अशी त्यांना अपेक्षा नेहमी राहिलेली आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं नारायणगावचं टोमॅटो मार्केट एक महाराष्ट्रामध्ये एक सुपरिचित झालेलं आहे. त्यामुळं बाजारभाव चांगला मिळेल अशी अपेक्षा असते. दादा नमस्कार, कुठून आले तुम्ही?
नमस्कार. या सवडे तालुका पारनेर.
कुठली व्हरायटी आहे?
अरे वा.
आर्यमान आहे.
हा, सहाशे गेले.
काय बाजारभाव मिळाला आज? सहाशे गेले. बरं ठीक आहे. थोडे बाजारभाव आज जरा कमी झालेले पाहायला मिळतात.
सातशे गेले.
हे सातशे निघाले. ही कुठली व्हरायटी आहे?
अरे मग
आर्यमान आहे. कितवा तोडा आहे?
ते सातवा येऊ दुसरा.
हा इकडे आज आज मालाची आहे
कितवा तोडा आहे?
सातवा इकडे इकडे
ना आवक लय कमी झाली.
कमी आवक झाली.
हा, आवक कमी झाली आणि बाजार बी कमी झाले. बाजार भाव बी.
अशा बाजार बी कमी झाले.
हा, काय
इकडे फिरवा ना माणूस.
हा, शेतकऱ्यांनी काय करत?
करायचं शेतकऱ्यांचे, काय करावा, मालाला वाढले पाहिजे, कमी झाले आता
बरोबर आहे, बरोबर आहे. बाजार वाढले पाहिजे. बरोबर, खरं आहे. बाजार कमी झाले नाही पाहिजे. शेतकरी बांधवांना. बाबा तुम्ही कुठून आले?
बारामती.
बारामती. कुठली व्हरायटी आणली?
आर्यमन.
अरे मान, काय भाव मागतायत?
पाचशे रुपये दिले.
पाचशे रुपये देत आहेत. आज थोडे बाजार कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर जरा नाराजी पाहायला मिळते. यंदाचा सीझन मे महिन्यात पडलेल्या पावसामुळे थोडं नुकसान झालेलं आहे. फार दिवसांनी आपल्याकडे सोबत आता अकोलेकर भेटलेले आहेत. नमस्कार,
नमस्कार.
नमस्कार.
काय भाव मागतायत आज?
भाव फार पाडून मागे हो, लोनचं केलं पार.
काय आता माल पण थोडस नाही नाही माल पण आपण पाहतोय, मालाचा माल पण हलका आहे.
कच्चा कच्चा माल तोडू दिलेला आहे. हा माल हलका आहे, हलका आहे माल हलका आहे.
शेवटी वास्तव स्वीकारलं पाहिजे.
वास्तव बरोबर बरोबर.
काय आता बाजार हेच राहतील, कमी होतील,
बाजार आता कमीच होणार.
बाजार वाढतील, वाढ नाही नाही वाढणार बाजार. थोडं पावसामुळे ना मुंबई वगैरे चौकडं पाऊस चालू आहे आणि त्या तुलनेमध्ये काय होतं, माल
बाजार वाढणार,
अहो, व्यापाऱ्यांनी वाढून दिला तर ना बाजार.
विकला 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 जात नाही असे.
असं विकला जात नाही.
बाजार व्यापार वाढून देते नाही. आता हे बाई काय मागायचं बघा.
नाही पण मालच तसा आपण माल पण क्वालिटीचा नाही ना. शेवटी आपण वास्तव जे आहे ते स्वीकारलं पाहिजे ना. आता ही सगळी
काय मग तुमच्या कॅमेऱ्यात मॉल काय काय बाहेर
सगळे बोरी बोरी आहे ना सगळी.
हा बोरी बोरी बारीक बारीक.
शेवटी जे खरं आहे ते खरं आहे ना. चांगला माल असल्या बाजारभाव म्हणजे चांगला असेल त्याला चांगलं आहे ना.
नाही नाही, ते लयच क्वालिटी आहे सर.
साधारण पाचशे ते सातशे रुपयाचा बाजारभाव आहे.
चला.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळणं अपेक्षित असल्यामुळे शेतकरी बांधवांची नारायणगावच्या मार्केटकडे पाहण्याचा दृष्टिकोन खूप चांगला राहिलेला आहे. आज थोडेसे बाजारभाव डाऊन झाल्यामुळं शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर नाराजी पाहायला मिळते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती नेहमीच शेतकऱ्यांच्या हिताचा चांगला बाजारभाव मिळेल असा त्यांचा प्रयत्न राहिलेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये अतिशय एक नंबरचा माल विक्रीला येत असतो, परंतु बाजारभाव थोडासा कमी जास्त झाल्यामुळे शेतकऱ्याला सुद्धा नाराजी व्यक्त करतायत. अतिशय चांगल्या दर्जाचे टोमॅटो या ठिकाणी विक्रीला येत असतात, त्यामुळे नारायणगावची मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. बाजारभाव तेवीस तारखेला थोडेसे कमी झाल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर नाराजी निश्चित पाहायला मिळते. बाजार अधिकचे वाढावेत अशा प्रकारची बळीराजाला अपेक्षा देखील आहे. नारायणगावच्या मार्केटमध्ये पहा, एक नंबरचा माल विक्रीला येत असतो. व्यापारी बांधव देखील शेतकऱ्याच्या मालाची चांगल्या प्रकारे काळजी घेत असतात. या चांगल्या प्रतीच्या मालाला बाजारभाव चांगला मिळतो. शेतकरी बांधवांनो, बावीस किलोचं क्रेट भरून आणा तर जेणेकरून बाजारभाव देखील चांगला मिळेल. खरेदी करताना एक बाजारभाव आणि खाली करताना वेगळा बाजारभाव असं होणार नाही. माल एकसारखा भरा अशीच तुम्हाला विनंती आहे. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. अहमदनगर.
अहमद अहिल्यानगर.
अहमदनगर, अहिल्यानगर.
मूळ गाव कुठलं?
देऊळगाव सिद्धी.
कुठली व्हरायटी विक्रीला आणली?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव विक्री झाली आज?
पाचशे पाचशे रुपये.
पाचशे रुपये. थोडे बाजार कमी झाले आज ना?
हा, कमी झाले थोडं, बघा ना थोडं द्या लक्ष.
कितवा तोडा आहे?
थोडा आहे सातवा आठवा.
सातवा आठवा म्हणजे शेवटच्या टप्प्यात तसे तुम्ही आलेले आहे.
हा, मध्ये येत.
काय नारायणगावच्या मार्केटला काय सूचना?
नारायणगावच्या मार्केटला काही सूचनाची गरज नाही, नियम चांगले आहेत.
चांगले आहे, जागा पुरते का?
हम्म. जागा नाही पुरत, पण काय करू शकते त्याला?
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला काय सूचना आहे का?
सूचना एकच आहे, रात्री आम्हाला दहा वाजता इथे यावं लागतंय. सकाळी जर आलं तर गाडी बाहेर लागतात बायपासला. इथं आल्यानंतर इथं झोपायची सोय नाहीये. इथं विश्रामगृह पाहिजे मोठ्या मोठ्या मार्केटला.
अच्छा, विश्रामगृह पाहिजे,
हा, विश्रामगृह पाहिजे शेतकऱ्यांसाठी.
शौचालयाची व्यवस्था आहे.
शौचालयाची व्यवस्था आहे पण नंबर लागत नाही तिथं.
अच्छा, नंबर लागत नाही म्हणजे वाढवले पाहिजेत.
हा, वाढवले पाहिजे.
बरोबर, सूचना योग्य आहे. आता आपल्यासोबत एक तरुण व्यापारी आहेत, घोलप साहेब. आज तेवीस तारीख आहे, टोमॅटोला काय बाजारभाव मिळतोय?
आज टोमॅटोला बाजार भाव आहेत, सुपर माल विकले तर साडेसहाशे पासून ते सव्वा सातशे रुपयापर्यंत, साडेसातशे एखादा अर्धा वक्कल गेलेलं आहे.
मेघदूत,
मेघदूतच साडेसातशे रुपयापर्यंत विकले.
आर्यमान,
आर्यमान विकले तर सहाशे, सव्वा सहाशे, साडेसहाशे.
साऊ,
अं, साहू पण सहाशे, साडेसहाशे रुपये.
नवीन एक व्हरायटी आली एकशे आठ,
एकशे आठ. हा, ती काय अजून मी घेतलेलाच नाहीये.
बाजीराव.
नाही.
काय बाजार कमी झाले कशामुळे?
बाजार आता सगळेच मार्केट चालू झालेले आहेत बाहेरचे. हिवरगाव झालं, जसं की पिंपळगाव झालं, हे मार्केट चालू झाल्यामुळे सगळ्या ठिकाणचे माल यायला लागल्यामुळे थोडेसे बाजार कमी झालेले आहेत आता.
बाजारभाव असेच राहतील, वाढतील का काय कमी होतील?
बाजार भाव असे पाचशे, सहाशे, पाचशेच्या वरती ह्या रेंजमध्ये बाजार राहतील. बाजार याच्यापेक्षा कमी नाही होणार.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण चारशे ते सहाशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. आज थोडेसे बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर जरा नाखुशी पाहायला मिळते. अधिकचा बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. दोन दिवस पाऊस असल्यामुळे टोमॅटोच्या बाजारभावावर परिणाम झालेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीची नारायणगावचे टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित असल्यामुळे या ठिकाणी चांगला बाजारभाव मिळेल अशी शेतकऱ्यांना नेहमीच अपेक्षा आहे. आज तेवीस तारखेला टोमॅटोचे बाजारभाव थोडे कमी झाल्यामुळे शेतकरी नाराज आहे. व्यापारी बांधवांनो, थोडी शेतकऱ्यांची देखील काळजी घ्या आणि जे शेतकरी लांबवरून येतात म्हणजे बारामती, बीड, उस्मानाबाद, वाहन सावकाश चालवा, घरी आपलं कोणीतरी वाट पाहत असतं, याची देखील काळजी घ्या. आणि जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जरी चांगलं नियोजन असलं तरी इथे शौचालय वाढवण्याची गरज आहे, ती थोडीशी कमतरता आहे. लोक रात्री या ठिकाणी मुक्कामी येतात, त्यांची देखील काळजी घ्या. शेवटी शेतकरी आहे, आडतदार आहे, व्यापारी आहे, तर मार्केट कमिटी आहे. आपण सगळे या संदर्भामध्ये योग्य दखल घ्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.